माननीय श्री अतुलसिंह परदेशी यांची महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई इलेक्ट्रॉनिक मीडिया प्रदेशाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल भव्य नागरी सत्कार बुधवार दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता. स्थळ महालक्ष्मी लॉन्स, किल्ले शिवनेरी पायथा, बारव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. प्रमुख अतिथी माननीय श्री अमोलजी कोल्हे, खासदार शिरूर लोकसभा, माननीय श्री sharaddada sonavane, आमदार शिवजन्मभूमी जुन्नर, माननीय श्री शिवाजीराव आढळराव पाटील, माजी खासदार शिरूर लोकसभा, माननीय श्री अतुल शेठ बेनके, माजी आमदार जुन्नर विधानसभा, माननीय सौ आशाताई बुचके, सदस्य जिल्हा नियोजन समिती, माननीय श्री satysheeldada shekar, चेअरमन विघ्नहर सहकारी साखर कारखाना लिमिटेड, माननीय श्री देवराम शेठ लांडे, माजी अध्यक्ष जिल्हा परिषद पुणे, ॲडव्होकेट श्री संजय राव काळे, सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर, माननीय श्री विश्वासराव आरोटे, सरचिटणीस महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ. सन्माननीय उपस्थिती श्री गोविंद जाधव, प्रांताधिकारी जुन्नर आंबेगाव, श्री रवींद्र चौधर, उपविभागीय पोलीस अधिकारी, श्री अमोल सातपुते, उपवनसंरक्षक वन विभाग जुन्नर, श्री डॉक्टर सुनील शेळके, तहसीलदार जुन्नर, श्री किरण अवचर, पोलीस निरीक्षक जुन्नर पोलीस स्टेशन, श्री संदीप भोळे, मुख्याधिकारी जुन्नर, श्री श्याम पांडे, माजी नगराध्यक्ष जुन्नर, श्री दीपेश भैया परदेशी, माजी उपनगराध्यक्ष जुन्नर, सौ उज्ज्वलाताई शेवाळे, पक्षनिरीक्षक राष्ट्रवादी काँग्रेस पुणे जिल्हा, श्री तुषार थोरात, अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट, श्री माऊली शेठ खंडागळे, तालुका प्रमुख शिवसेना, माननीय पूजाताई बुट्टे पाटील, संचालिका पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, श्री अशोकदादा घोलप, काँग्रेस आय तालुका अध्यक्ष, श्री पांडुरंग पवार, तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस, श्री बाबूभाऊ पाटे, माजी सरपंच ग्रामपंचायत नारायणगाव, श्री मप्पा काजळे, माजी गटनेते जुन्नर नगर परिषद, श्री राजू शेठ लुणावत, अध्यक्ष व्यापारी असोसिएशन जुन्नर, ॲडव्होकेट श्री शिवदास तांबे, अध्यक्ष वकील बार असोसिएशन जुन्नर, श्री पापाशेठ खोत, अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस जुन्नर शहर, श्री अविनाश कर्डिले, शहर प्रमुख शिवसेना, श्री गणेश महाबरे, तालुका अध्यक्ष मराठा सेवा संघ, श्री सचिन खत्री, शहर अध्यक्ष भाजपा जुन्नर शहर, श्री आनंदसिंह परदेशी, अध्यक्ष जुन्नर तालुका राजपूत संघटना, श्री विश्वास भालेकर, अध्यक्ष लायन्स क्लब जुन्नर, श्री सुनील जाधव, अध्यक्ष रोटरी क्लब जुन्नर, सौ संध्याताई भगत, सामाजिक कार्यकर्त्या, श्री चंद्रशेखर जोशी गाजरे, अध्यक्ष शिवाई यात्रा कमिटी, अध्यक्ष ज्येष्ठ नागरिक संघ जुन्नर बारव, सर्व माजी नगरसेवक, अधिकारी व पदाधिकारी. आपले नम्र अध्यक्ष श्री दत्ता म्हसकर सर, उपाध्यक्ष श्री अमोल गायकवाड, सचिव श्री नितीन ससाणे, खजिनदार श्री धर्मेंद्र कोरे, सदस्य श्री आनंदा कांबळे, श्री नितीन गाजरे, श्री पवन गाडेकर, श्री हितेंद्र गांधी, श्री राजेश डोके, श्री प्रवीण फल्ले, श्री विकास कडलक, श्री संदीप उत्तरडे, श्री किशोर चौरे, श्री प्रवीण ताजने, श्री विजय लोखंडे, श्री रमेश बेळे, श्री दामोदर जगदाळे, श्री अनीस सय्यद, श्री चेतन बोराडे, श्री अरुण मोरे. अध्यक्ष शिवजन्मभूमी पत्रकार संघ जुन्नर तालुका सुरेश वाणी, जुन्नर तालुका प्रेस क्लब अध्यक्ष किरण वाजगे, अध्यक्ष जुन्नर तालुका मराठी पत्रकार संघ श्री मीननाथ पानसरे, महाराष्ट्र राज्य पत्रकार महासंघ जुन्नर तालुका अध्यक्ष बाबाजी टाकळकर, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ जुन्नर तालुका अध्यक्ष भरत आसवार, श्री संजोग काळदंते, जुन्नर प्रेस क्लब शिवजन्मभूमी तालुका जुन्नर जिल्हा पुणे, सर्व पत्रकार बांधव जुन्नर तालुका.